महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी तीस डिसेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल झाले. दोन जानेवारीला अर्ज मागे घेण्याची मुदत संपली. त्यानंतर आता खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांसाठी जवळपास दहा वर्षांनंतर निवडणुका होत असल्यानं सगळेच पक्ष आणि कार्यकर्ते जोमानं कामाला लागलेत. राज्य पातळीवर युती आणि आघाडी असा सामना असला तरी स्थानिक पातळीवर तिथली तिथली समीकरणं पाहून निवडणूक लढवली जाते. आता या सगळ्यात एक पक्ष मात्र असा आहे जो कोणत्याही युती किंवा आघाडीचा भाग नाहीये, पण यंदाच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत तो मोठा धमाका करणार अशा चर्चा होत आहेत. हा पक्ष म्हणजे खासदार असदुद्दीन ओवैसी यांचा MIM. एमआयएमनं महानगरपालिकेच्या निवडणुकीत बहुतेक ठिकाणी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतलाय. महत्वाचं म्हणजे प्रचाराची धुरा स्वतः ओवैसी सांभाळतायत. ते पुढचे दहा दिवस महाराष्ट्रात तळ ठोकून असणार आहेत. त्यांच्या पक्षानं राज्यातल्या प्रत्येक महानगरपालिकेवरती जातीनं लक्ष द्यायचं ठरवलंय. त्यामुळे यंदा महानगरपालिकेच्या निवडणुकीत ओवैसी यांची जादू राज्यभर चालणार का अशा चर्चा होत आहेत. आता ओवैसी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राज्यभर कसा प्रचार करणार आहेत, त्यांनी कुठे कुठे उमेदवार दिलेत, एमआयएमनं प्रत्येक महानगरपालिकेवरती कसं लक्ष दिलंय आणि त्याचा परिणाम निवडणुकीवर कसा होऊ शकतो, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी ओवैसी पुढचे दहा दिवस राज्यभर कसा प्रचार करणार आहेत ते पाहूयात. खासदार असदुद्दीन ओवैसी आणि त्यांचे भाऊ akbaruddin owaisi हे तीन जानेवारीपासून महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार आहेत. ते पुढचे दहा दिवस राज्यभर प्रचार करणार आहेत. असदुद्दीन ओवैसी यांच्या प्रचाराची सुरुवात ही मुंबईच्या गोवंडी इथल्या सभेनं होणार आहे. त्यानंतर ते अमरावती आणि अकोल्याला जातील. तिथनं नांदेड, सोलापूर, छत्रपती Sambhajinagar, धुळे, Malegaon या सगळ्या ठिकाणी त्यांच्या सभा होणार आहेत. ओवैसी हे तीन जानेवारी ते तेरा जानेवारी असे दहा दिवस महाराष्ट्रात प्रचारासाठी ठाण मांडून बसणार आहेत. akbaruddin owaisi यांच्या बाबतीत बोलायचं तर ते सुद्धा राज्यभर सभा घेणार आहेत. ते भिवंडी, मुंब्रा, मुंबई आणि छत्रपती Sambhajinagar मध्ये प्रचार करणार आहेत. या प्रचारादरम्यान ओवैसी यांचा मुंबईवरती मेन फोकस असणार आहे. एमआयएमच्या उत्तर प्रदेशातल्या आमदारांसहित तब्बल चाळीस जणांची टीम मुंबई आणि आजूबाजूच्या भागावरती लक्ष ठेवून आहे. हैदराबादमधले पक्षाचे सगळे आमदार राज्यात प्रचारासाठी येणार आहेत. यासोबतच बिहारमध्ये नुकत्याच झालेल्या निवडणुकीत एमआयएमचे जे काही आमदार निवडून आलेत ते सुद्धा राज्यामध्ये प्रचारासाठी येणार आहेत. त्यांच्या मदतीनं ओवैसी बंधू पुढच्या दहा दिवसात अख्खा महाराष्ट्र पिंजून काढणार आहेत. आता ओवैसी यांनी राज्यातल्या प्रत्येक महानगरपालिकेवर कसं लक्ष दिलंय आणि त्यांनी कुठे कुठे उमेदवार दिलेत ते सुद्धा पाहूयात. महाराष्ट्रात मुंबई आणि आजूबाजूच्या महानगरपालिका तसंच मराठवाड्यातल्या काही महानगरपालिकांमध्ये अनेक ठिकाणी मुस्लिम मतं निर्णायक ठरतात. ओवैसी या निवडणुकीत याच मतांना टार्गेट करताना दिसत आहेत. मुंबईत एमआयएमची लढत ही समाजवादी पार्टी आणि काँग्रेस विरोधात आहे. इथल्या गोवंडी, मानखुर्द, भायखळा, कुर्ला आणि वांद्रे पूर्व सारख्या भागांमध्ये पन्नास ते साठ प्रभाग असे आहेत जिथं ओवैसी यांच्या पार्टीला चांगली मतं मिळू शकतात. मुंबईत एमआयएमची ताकद अशा भागांमध्ये जिथं अल्पसंख्याक मतं चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त आहेत. यापैकी भायखळ्याची जागा ही प्रतिष्ठेची आहे. तिथं माजी आमदार वारिस पठाण यांचा अजूनही प्रभाव आहे.
वारिस पठाण यांनी दोन हजार चौदा मध्ये इथनं एमआयएमच्या तिकिटावरती विधानसभा जिंकलेली. याशिवाय गोवंडी आणि मानखुर्द या भागात मागच्या काही वर्षात एमआयएमचा प्रभाव वाढलेला दिसतो. तिथं स्थलांतरित मजुरांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. सोबतच कुर्ला आणि वांद्रे पूर्व इथे एमआयएमनं अशा अनेक तरुण मतदारांना आपल्याकडे आणलंय, जे काँग्रेस आणि अन्य पारंपरिक पक्षांवरती नाराज आहेत. मुंबईत MIM समोर अबू आझमी यांच्या नेतृत्वाखालच्या समाजवादी पार्टीचं सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे, कारण या दोन्ही पक्षांचा कोअर वोटर हा एकच आहे. मागच्या निवडणुकीत एमआयएमनं मुंबईमध्ये दोन नगरसेवक निवडून आणले होते. यावेळी पक्ष दहा ते बारा जागांवरती फोकस ठेवताना दिसतोय. मुंबई पाठोपाठ भिवंडी निजामपूर महानगरपालिका एमआयएमच्या दृष्टीनं महत्वाची आहे. इथं छप्पन्न टक्क्यांच्या आसपास मुस्लिम मतदार आहेत. वारिस पठाण हे इथं एमआयएमच्या प्रचाराची धुरा सांभाळतायत. भिवंडी हा पूर्वीपासूनच समाजवादी पक्ष आणि काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय, पण एमआयएमनं वारिस पठाण यांना भिवंडीत पाठवत मागच्या दोन वर्षात इथं आपली ताकद मजबूत केली आहे. चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत वारिस पठाण यांनी भिवंडी पश्चिम मतदारसंघातनं पंधरा हजार पेक्षा जास्ती मतं घेतलेली. आता एमआयएमनं या महानगरपालिकेतल्या नव्वद पैकी तीस ते चाळीस जागांवर आपले उमेदवार उभे केले. यावेळी MIM हा पक्ष वीस पेक्षा अधिक जागा जिंकण्याचा प्रयत्न करतोय. आता अकरा जानेवारीला असदुद्दीन ओवैसी हे भिवंडीत मोठी प्रचार सभा घेणार आहेत. ही त्यांच्या संपूर्ण महाराष्ट्र दौऱ्यातल्या सगळ्यात मोठ्या सभांपैकी एक असेल. या सभेच्या माध्यमातून भिवंडीत एमआयएमच्या दिशेनं वारं फिरवण्याचा त्यांचा प्लॅन आहे. छत्रपती Sambhajinagar चा विचार केला तर राज्यातल्या या शहरात एमआयएमची सगळ्यात जास्त ताकद आहे. इथं माजी खासदार आणि प्रदेशाध्यक्ष imtiaz jaleel हे पक्षाचा चेहरा आहे. शहरात महानगरपालिकेच्या एकूण एकशे पंधरा जागा आहेत. त्यापैकी MIM साठ ते सत्तर जागा लढवते. मागच्या निवडणुकीत MIM इथं पंचवीस नगरसेवकांसह शिवसेनेनंतर सगळ्यात दुसरा मोठा पक्ष ठरला होता. आता या निवडणुकीत पक्ष युती आणि आघाडीचा मुख्य विरोधक म्हणून समोर आलेला आहे. या आधीच्या निवडणुकांमध्ये एमआयएमचं लक्ष शहरातल्या मुस्लिम बहुल भागांवरती जास्त होतं, पण यावेळी पक्षाला महापौरपद मिळवण्यासाठी आपल्या जागा वाढवायच्या आहेत. त्यामुळे एमआयएमनं दलित बहुल प्रभागांमध्ये सुद्धा उमेदवार दिलेले आहेत. शहरातले किराडपुरा आणि रोशन गेट हे भाग एमआयएमचे बालेकिल्ले मानले जातात. याशिवाय कटकट गेट आणि मिसरवाडी अशा भागांमध्ये पक्षानं स्थानिक मुद्द्यांवरती लक्ष केंद्रित केलंय. ओवेसी बंधू सात ते दहा जानेवारी दरम्यान शहरामध्ये मोठी सभा घेत शक्ती प्रदर्शन करणार आहेत. यानंतर येते ती Malegaon ची महानगरपालिका, जिथे एमआयएमचा प्रभाव हा मोठ्या प्रमाणात असलेला दिसतो. Malegaon मधल्या एमआयएमच्या ताकदीचं केंद्र आहे ते म्हणजे मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खलीक. ते Malegaon मध्य मतदारसंघाचे एमआयएमचे आमदार आहेत. त्यांनी सलग दोन निवडणुका एमआयएमच्या तिकिटावरती इथनं जिंकून काढलेल्या आहेत. Malegaon मध्ये पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा अधिक मतदार हे मुस्लिम समाजातनं येतात. इथे एकवीस प्रभागांमध्ये एकूण चौऱ्याऐंशी जागा आहेत, ज्यापैकी जवळपास प्रत्येक जागेवर MIM निवडणूक लढवते. आमदार असण्यासोबतच मुफ्ती यांचा प्रभाव शहरातल्या धार्मिक संस्था आणि सहकारी संस्थांवरती सुद्धा आहे. याचा फायदा एमआयएमला स्थानिक निवडणुकांमध्ये होताना दिसतो. मागच्या निवडणुकीत पक्षानं सात नगरसेवक जिंकून आणत आपली ताकद दाखवलेली. यावेळी पक्षाचा चाळीस पेक्षा अधिक जागा जिंकून राज्यात पहिला महापौर बसवण्याचा प्लॅन आहे असं सांगण्यात येते.
या चार महानगरपालिकांशिवाय लातूर, धुळे, नागपूर, ठाणे, नांदेड, अकोला अशा महानगरपालिकांमध्ये निवडक ठिकाणी एमआयएमची ताकद आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून ओवेसी तिथं आपला प्रभाव वाढवण्यावरती लक्ष देत आहेत. पुढचे दहा दिवस ओवेसी बंधू महाराष्ट्रात तळ ठोकून असणार आहेत. यंदाच्या निवडणुकीत ते मुंबई, भिवंडी, छत्रपती Sambhajinagar आणि Malegaon मध्ये धमाका करू शकतात असं बोललं जातंय. आता नेमक्या निवडणुकीमध्ये काय घडतं, MIM किती जागा निवडून आणतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, यंदाच्या महानगरपालिका निवडणुकीत ओवेसींची जादू महाराष्ट्रात चालेल का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि बोलभिडूला सबस्क्राईब करा.